तर आत्ता आम्ही आलो आहे हप्ता भरायला. एक गोष्ट ना मला चांगली कळली, कारण आम्ही जेवढ्या पण वस्तू आहेत ना तेवढ्या आम्ही हप्त्यावरती घेतल्या त्या. आता एवढं कळतं आहे की घेताना वस्तू छान वाटतं, पण जेव्हा हप्ता भरायची वेळ येते ना तेव्हा नको वाटतं आणि हा दिवस उजडायलाच नको वाटतं हप्ता भरायला असं नाही ना. तर चला, आता झालं आहे भरून. तर आता आम्ही निघतो ना, आज आहे बाजार, तर बाजार पण करायचा आम्हाला. गेले बाई. सोनूपेक्षा मला जास्त भीती वाटते त्याच्यानं. इकडूनच गेलो असतो या एवढं जाण्यापेक्षा. हे आहे ते. हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर लई दिवसातून ब्लॉग शूट करायला लागले मी. आता थोडासा गॅप घेतला होता, थोडंसं सेट व्हायला मला टायमिंग लागला आणि बरंच अजून काही, त्यामुळं ब्लॉग नाही आलेत आपले. त्यासाठी खरंच सॉरी. तुम्ही माझ्या ब्लॉगची वाट पाहता, पण मी टाकू नाही शकले ते घरातलं लावलेलं सामान किंवा बाहेरच्या सगळ्या गोष्टी. आणि ना उंदीर झाले तर त्यांच्यासाठी औषधं आणायचे आज सांगितले मी त्यांना आणायला, तर ते आणतील. तर ते सगळं बाजूला राहू द्यात. मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं आभार मानते, कारण माझे आज यूट्यूबला 5000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. खरंच सबस्क्रायबर माझे कमी होते तरी पण मला जे फळ होतं ना ते मला लवकर भेटले. मला सबस्क्रायबरचं काही नाही, माझ्या व्हिडिओला व्ह्यूज भरपूर छान होते आधी आणि आताही जेवढे आहेत त्यात मी समाधान आहे. मला लय लोभ नाही की जास्त असावेत म्हणून. थेंबे थेंबे तळे साचे, तर होऊ देत, आपल्या दमादमाने होऊ देत. पण मला आनंद होतो आहे आज माझे 5000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. माझं पहिलं चॅनल होतं का नाही, त्याला पण 5000 होणार होते तोपर्यंत ती ID यूट्यूबनेच बंद केली. म्हणजे ते माझी चुकी होती त्यामुळे ती बंद केली. आणि पहिले तर थोडेच होते, 1700 कितीतरी होते, पण दुसऱ्या चॅनलचे माझे 5000 व्हायला आलेले तोपर्यंत ती ID माझी बंद झाली. पण आता ह्याचे 5000 झाले, त्यामुळे खूप भारी वाटते मला. लवकरात लवकर 10,000 करायची तयारी करेन मी. आता छान छान ब्लॉग, गावाकडचे ब्लॉग तुमच्या संग शेअर करेन. तसे भरपूर जण गावाकडचे असते, त्यांना हे नवीन काहीच नसणार आहे, पण जे कोणी शहरातलं बघत असेल त्यांच्यासाठी सगळं नवीन असणार आहे. तर खरंच लय भारी वाटलं. मी आत्ताच ब्लॉग अपलोड केला, त्यालाच मला 4 सबस्क्रायबर भेटलेत ना. माझे पहिले माझे 4096 काहीतरी असे होते, तर आता ते पूर्ण झालेत, त्यामुळं भारी वाटते मला. बलाच उजेड येतो ना बघा उंदीर, सारखं त्यांचं खुडखुड खुडखुड सुरूच आहे, रात्र पण झोप लागून देत नाही त्या. तर खरंच पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा आभार मानते, तुम्ही मला इथपर्यंत सपोर्ट केला, इथपर्यंत साथ दिली. ब्लॉग पण बघत जावा, नुसते सबस्क्रायबर काही कामाचे नसतात. मी जसं तुम्हाला सांगत असते की 1.5 सबस्क्रायबर काही कामाचे नसतात, त्यामुळे कंटिन्यू ब्लॉग बघत जावा. आणि माझा <laughs> अवतार, जेव्हा मी तिकडं होते जेव्हा मी तिकडं होते ना तेव्हा मी कसे हसायचे आणि ही आता मी कशी आहे बघा, म्हणजे टिकली बघा आणि अवतार पण बघून घ्या. तर हे असं असतं इकडं. आणि जेव्हा आपण बाहेर राहतो, सगळ्यांपासून लांब राहतो, तेव्हा आपण किती टापटिपीत असतो आणि आता कसं आहे. चला जाऊ द्यात. सोनूचं चाललं आहे बाहेर खेळायचं. तिला पाणी ठेवलं आहे मी, पण ती खेळण्यात दंग आहे. कंटिन्यू उन्हात खेळणं असतं, अजिबात थोडा वेळ पण सावलीला बसायचं नाही. मला कधी कधी ना माझी मला बघून कसं तरी वाटायला लागले, अरे मी अवतार लगेच चेंज केला, 1-2 आठवड्यातच पोशाख पण बदलून टाकला. मी म्हणते तिकडं काय दिसतंय, आरसा आहे आरसा. आणि इतकं गरम होत आहे ना तिकडं, ना थंडी वाजायची आणि इकडं गरम होत आहे, लय गरम होत आहे भयानक. पंखा लावलाय पण इतकी त्याची हवा लागणार त्यावाल्या पंख्याची, आणि हवाला पंखा आहे पण उंदराने इथं पण थोडीशी वायर कुरतडली मला वाटते, तर तिथून कट करावी लागणार आहे आणि डबल जोडावी लागणार आहे. तर ते राहून गेले. आणि आतून एवढे कपडे आहेत जे की मला घड्या घालून ठेवायचे आहे ती, पण कपाटात ना इतकुशी पण जागा नाही राहिली की तिथे मी ही कपडे बसवल. आता ह्याचं पोतच पॅक करणार आहे. आता थोडंसं आमच्या घरी ना जागरण वगैरे होणार आहे, त्यामुळं पसारा नको आहे, त्यासाठी मी हे सगळं पॅक करणार आहे, नंतर न काढणार आहे. विचार तर लय काय काय केलं की असं करेन तसं करेन, पण होत नाही काय तसं. आणि इथं मला ना थोडं पण करमत नाही, थोडं पण. माझे मला हसू येते आता. हा गाऊन तर मी तिथं घालत पण नव्हती आणि आता मी तिथं आता इथं घालते. मी पहिल्यांदाच घातलाय बरं का, ड्रेसच घालतो ते आल्यापासून. मला खूप इच्छा होती आता मला शर्ट घालायची, पण नाही आहे, परमिशन नाही आहे. तर चला आता लागते कामाला. मला वाटतंय 3 वाजायला आल्या त्या, 2:45 झाल्या त्या. ह्याच्यातली काय रेग्युलरचे वापरायचे कपडे वरती ठेवते आणि बॅगेचे इथं बॅग आहे, वरती एक बॅग आहे, तिकडे एक वरती बॅग आहे आणि ह्या बेडमध्ये एक बॅग आहे. अशा बॅगेत पण काही कपडे आहेत त्याची की कपाटात बसत नाही ती, म्हणून ती मी बॅगेतच राहून दिली, त्यातनं काय काढली नाही ती. वरची वर होती म्हणून ती कपाटात भरली ती, बाकीचं काही मी भरून ठेवलेलं नाही. आणि आता बाहेरचं इतकं मस्त केलं आहे ना की बस तुम्हाला नक्की ना ह्या सगळ्या गोष्टीतनं मोकळी झाली ना, मी नक्की तुम्हाला माझ्या घराचा होम टूर करेल. जे नवीन सबस्क्रायबर आपले आहेत त्यांच्यासाठी, जुन्यांनी तर बघितलंच आहे, पण त्यांच्यासाठी अजून एकदा मी होम टूर करेल. मला नाही लाज वाटत की मी पत्र्याच्या घरात राहते असं तसं, ज्यात आहे त्यात मी लई खुश आहे. आता तुम्हाला थोडीशी बाहेरची झलक दाखवते, कारण इतकं भारी वाटतंय ना. तरी काय काय झाड आता ऊन जास्त पडतंय ना, 2-3 दिवस ऊनच पडलंय, पाऊस पडला नाही, अशी सुरकतायला लागली ते, पण मी पाणी घालती, पण छान दिसते आता, मस्त वाटतंय. आता तुम्हाला बॅक कॅमेरा करते बघा, इथनंच किती छान दिसते. बाहेर गेलं ना तर वेगळीच फिलिंग. बघा मी इथं बसले आणि इथनंच बघा किती सुंदर वाटते. इतकंसं पान पण दिसत नाही पडलेलं, दिसते का घाण अजिबात, किती भारी वाटतंय.
स्वच्छ स्वच्छ आणखी वाटतंय. हे बघा, आलेलं तेव्हा कसं होतं ना, आता बघा कसं केलंय, लगेच चेंज. इथलं पण झाडाखाली ना आपलं पाला पडला होता, ते सगळा झाडून तिकडं कोपऱ्यात लावला आहे. तरी आता हिवाळा सुरू झाल्यामुळं पडतच राहतं, पण तरी पण स्वच्छ केले बऱ्यापैकी. भांडी घासून ठेवलेत, आतमध्ये नेले नाही ती. हो, इथं पण अजून सामान पडले जे की अजून आतमध्ये नेलं नाही मी. हे बघा, काय काय झाडं सुकायला लागली ती. आणि आता पाईपलाईन वगैरे पण सगळं घरातच नेलं, आता काही टेन्शन नाही बाहेर वगैरे येण्याचं. चला आता मी ब्लॉग एंड करते इथं, कारण आता मी मोठे ब्लॉग किंवा दुसरे का शूट करत नाही. आज कोणी घरी नाही आहे, नाही तर रोज कोणी ना कोणी घरी असतं, त्यांचा आवाज येत असतो. आणि जर मी व्हॉइस ओव्हरचे ब्लॉग करायचं म्हणलं ना तरी संध्याकाळी पण कोणी ना कोणी असतं, तर मला व्हॉइस ओव्हर काय करू वाटत नाही. आणि कोंबड्या वगैरे करडं शेरडं असल्यामुळं ती वरडत असते ती, मग बॅकग्राऊंडला त्यांचा आवाज येतो. त्यामुळे मी आता ते पण काय म्हणतात रुटीन वगैरे पण नाही टाकत. जेव्हा सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील तेव्हा मी रुटीन वगैरे पण शेअर करेन. म्हणजे मी ठेवलं डोक्यात की नाही आता हे करायचं ते करायचं, त्यासाठी मला आवाज नको आहे, मला शांतता पाहिजे. तर आता सगळं आहेत, पोरं वगैरे आले ते, त्यामुळं कालवा बिलवा होतच असतो. आता पण होतच असेल कालवा, तुम्हाला ऐकायला येतच असेल. त्यासाठी जेव्हा मी आणि सोनू असेल ना तेव्हा तुम्हाला शांत ब्लॉग, कारण घरी जे असते ते रानात जाते ते, मी आणि सोनू एकटंच असतो आहे. त्यामुळं दिवसा पण व्हॉइस ओव्हर करायला काय वाटत नाही, संध्याकाळी पण जास्त करून मी संध्याकाळी नाही करत, दिवसाच करत असते. आता संध्याकाळी करावा लागतो आणि कोणा देखत मला नाही व्हॉइस ओव्हर करू वाटत. तर चला, असं माझी गावाकडची भाषा गावंढळ, जे काही काही शब्द जातं. मागच्या ब्लॉगमध्ये मी बोललो होतं की सोनूचा बड्डे घालायचा आहे, तर त्याला कमेंट आली मला की घालायचं नसतं, साजरा करायचा असतो. बोली भाषा आपली तशीच असते, तर मी तशीच बोलून जाते, समजून घ्या. तर असं चला, बाय बाय. उद्या भेटू एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. आणि हा गाऊन घालायचा एक विषय सांगते. मी आंघोळ करत होते, माझ्या मावस सासूबाई आल्या होत्या आणि तो माझा शर्ट मला बसतच, शर्ट नाही टॉप आहे ना, तो मला आता बसत नाही. मी जाड नाही झालेली पण तरी पण तो मला बसतच नव्हता. म्हणलं आता नको लई कालवा करायला किंवा सोनूला वडबीड म्हणायला, सोनू पण नव्हते, मग कोणाला म्हणणार की पाठीमागून वड वगैरे. त्यामुळं <laughs> हा वाला अडकून ठेवला मी. बदलणार आहे मी, कारण मला आता नाही घालू वाटत गाऊन. पहिला घालू वाटत होता, आता नाही घालू वाटत. ड्रेसच घालते किंवा मग साडीच घालते. आता तरी एक दिवस साडी एक दिवस ड्रेस असंच चाललं आहे माझं.
पण अर्जंटमध्ये काही नव्हतं या आणि त्या येऊन बसलेल्या, त्यांना पाणी वगैरे द्यायचं होतं, त्यामुळं मग मी दिसल ते आपलं घालून टाकलं. काढणार आहे आता मी हे सगळं. मांजरांनी आणि काय म्हणतात उंदरांनी लय वैताग दिला. आणि मांजरं ना उंदीर खायला नाही येत, दूध दिसल ते पुरीचं खायला ह्याच्यासाठी येतात. बघते कसं बघा, बघते कसं.